आमच्या निर्मात्या आणि रक्षण करत्या पित्या, तुझी स्तुती हो, स्तुती हो. आलो आहे तुझ्या सानिध्या या समया, तुला सवाया सवाया.
वचनाप्रमाणे आचरण करणारे असा, केवळ ऐकणारे असू नका, अशाने तुम्ही स्वतःची फसवणूक करता. याकोब 1 अध्याय 22 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण आनंदी असावे अशी परमेश्वराची, येशूची आहे. स्तोत्र 119 अध्याय 2 वचन मध्ये म्हटले, जे त्याच्या स्मरण सूचना पाळतात, जे पूर्ण मनाने त्याचा शोध घेतात, ते सुखी आहेत. शिवाय येशूने सुद्धा म्हटले, जे देवाचे वचन ऐकून त्याप्रमाणे वागतात ते धन्य. लूक 11 अध्याय 28 वचन. जे परमेश्वराची उपासना करतात ते आनंदी असतात, कारण ते देवाचे वचन दररोज वाचतात आणि त्यातून जे काही शिकायला मिळाले ते लागू करायचा प्रयत्न करतात. याकोब 1 अध्याय 22 ते 25 वचन. परमेश्वराचे मन आनंदित करण्यासाठी हे महत्वाचे. उपदेशक 12 अध्याय 13 वचन. तसेच देवाचे हे प्रेरित वचन जीवनात लागू केल्यामुळे आपले कौटुंबिक जीवन सुधारते आणि भाऊबहिणींसोबतचे आपले नातेही आणखी मजबूत होते. यासोबतच आपण परमेश्वराच्या मार्गांचे पालन न केल्यामुळे येणाऱ्या बऱ्याच समस्याही टाळू शकतो. दावीद राजाने जे म्हटले तसे आपल्यालाही वाटते. त्याने आपल्या गीतात परमेश्वराच्या नियमांचा, त्याच्या आदेशांचा आणि त्याच्या निर्णयांचा उल्लेख केल्यानंतर असे म्हटले, त्यांचे पालन केल्यामुळे मोठे प्रतिफळ मिळते. स्तोत्र 19 अध्याय 7 ते 11 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.